कर्जाबाईच्या नावानं, कर्जाबाईच्या नावानं, हर हर. खतरनाक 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 माहोल गेला आहे. बघा, दरवर्षी इथं ना काळोख असतो. आपण आलोय बाजार पुलावर. बघा मित्रांनो, ज्या क्षणाची आतुरतेने आपण वाट बघत होतो ना, तोच आरास घालण्याचा कार्यक्रम इथं होतोय. समोर आलंय देवीचं निशाण आणि अब्दागीर.
जय कर्जबा रडजबा याचा आनंदाचा क्षण उचललेला आहे.
नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. chiplun चा शिमगोत्सव सुरू झाला आहे. मागचा पार्ट तुम्ही बघितला असेलच. आपण पहिला जो मान असतो म्हणजे चौगुले बांधवाचा, तो मान आपण पाहिला. त्यानंतर होळी लागली, होळी लागली ते पाहिली आणि आता आपण जाणार आहोत ते गडावर. गडावर जाण्यापूर्वी आहे ना तुम्हाला एक मागच्या व्हिडिओची एक शेवटची झलक थोडीशी दाखवतो, म्हणजे जी होळी लागते ना ती दाखवतो. त्यानंतर डायरेक्ट जाऊया गडावर. मित्रांनो, आता किल्ल्यावर जातोय. समोर आहे ना तिथं होळी लागली, तिथून आपण अशा पायवाटेने म्हणजे पाखडीने वरती किल्ल्यावर जाणार आहे. आणि त्या किल्ल्यावर जाण्याच्या आधी आहे ना इथे लागतं ते आपल्या रोहितचं घर. रोहित म्हणजे जेजुरी सोलापूरला जे ट्रिपला जो आपल्या सोबत होता ना, विनायक, मी आणि रोहित, तर तिघं होतो. आता रोहितच्या घराची इथं palakhi येईल आणि रोहितच्या घराची इथं आलो ना की शाळेपासूनची आठवण एक आहे ती म्हणजे रोहितच्या घराची इथं shimga त आलो की खडखड लाडूचा प्रसाद भेटतो. ह्या वर्षी सुद्धा आहे. चला तो घेऊया, पहिलं पाया पडूया, त्यानंतर प्रसाद घेऊया. लाडू एक नंबर होता, या लाडू खायला दोन खाल्ले, तिसरा आहे. मित्रांनो, आता आपण आलोय गोविंदगडावर. समोर आपले आहे ते अब्दागीर देवीचं निशाण, श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या पालख्या आता जात आहेत त्या रेडजाई देवीच्या भेटीला. महादेव. मित्रांनो, आपण आलेलो आहे किल्ले गोविंदगडावर आणि ही सर्व जी मंडळी आली आहेत ना ती श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीची रेडजाई देवीची भेट पाहण्यासाठी आलेले आहेत.
कर्जाबाईच्या नावानं, कर्जाबाईच्या नावानं, हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर. मित्रांनो, कसा आहे माहोल, भारी की नाही? तर आता आहे ना आपण शिमगोत्सवाच्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असते ना चार दिवसाची, ती जाणून घेऊया.
आज श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी या नवसाला पावणाऱ्या करंजेश्वरी देवस्थानचा शिमगोत्सवाचा प्रारंभ झालेला आहे. आजपासून चार दिवस शिमगोत्सव चालणार आहे. आज दुपारी तीन वाजता ही palakhi करंजेश्वरी मंदिरातून निघाली, किल्ल्यावर आलेली आहे. किल्ल्यावर येण्यापूर्वी चौगुलेंच्या घरी एक मुस्लिम कुटुंबाच्या घरी जाते, तिथे परवानगी घेतली जाते आणि तिथून परवानगी घेतल्यानंतर मानाची आरती तिथे घेतल्यानंतर मग ती palakhi इथे गोविंदगडावर येते. गोविंदगडावर रेडजाई देवीचं मंदिर आहे, त्या मंदिराला मंदिराची भेट होते, जगतापांची मानाची आरती होते आणि मग ही palakhi पेटमापमध्ये म्हणजे श्रीदेवी करंजेश्वरीच्या माहेरी प्रस्थान करते. जाताना ढोल ताशांच्या शेकडो ढोल ताशांच्या गजरामध्ये ही palakhi पुढे जात असते. माहेरवाशीण ही palakhi असल्यामुळे माहेरी येणाऱ्या पा जी देवी आहे करंजेश्वरीची, तिची आरती करण्यासाठी, ओवाळणी करण्यासाठी अनेक ब महिला भगिनी तिथे वाट बघत असतात. रात्री बरोबर दहा वाजता पेटमापच्या सीमेवर ही palakhi आतमध्ये जाते आणि फार मोठ्या जल्लोषामध्ये तिचं स्वागत केलं जातं. ज्याप्रमाणे एखाद्या सुवासिनीला, माहेरी येणाऱ्या सुवासिनीला आणण्यासाठी महिला येतात, त्याचप्रमाणे करंजेश्वरीला माहेरी आणण्यासाठी मापातल्या महिला त्या बाजारपुलावर आलेल्या असतात. मोठ्या भक्तिभावाने त्या palakhiला पुढे घेऊन जातात.
रात्रभर पालखीचं प्रस्थान सुरू असतं आणि उद्या सकाळी बदरीचा होम लागतो सूर्यास्ताच्या वेळेला. थोडा वेळ मागे पुढे होतो, पण पहाटेच्या वेळेला लागणारा होम बघण्यासाठी पूर्ण जिल्ह्यातून मंडळी येतात. कारण त्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्या होमाला, पेटत्या होमाला श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या दोन्ही चांदीच्या पालख्या काठीवर घेऊन प्रदक्षिणा घातली जाते आणि तो अलौकिक सोहळा पाहण्यासाठी फार मोठी गर्दी होते. उद्याच्या दिवशी देवीची palakhi जी आहे ती सानेवर थांबते, सांस्कृतिक कार्यक्रम होतात आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे परवा, म्हणजे आज अकरा, बारा आणि तेरा, तेरा तारखेला दुपारी तीन वाजता ही palakhi पुन्हा निघते. तोपर्यंत ओट्या स्वीकारल्या जातात. दुपारी तीन वाजता palakhi निघते, मग पेटमापमध्ये भाटण परिसरात जाते. तिथे नवसाचे नारळ पुरलेले असतात, त्याला शेरणे म्हणतात. ते शेरणं शोधण्याचा जे जो कार्यक्रम आहे तो तिथे होतो आणि संपूर्ण भोईराज मंडळी खांद्यावर palakhi घेऊन त्या पूर्ण पटांगणामध्ये जवळजवळ शंभर एक नारळ ठेवलेले असतात आणि त्या दोन पालखींच्या पुढे असणारी निशाण काठी आहे, ती निशाण काठी नेमका नारळ जिथे असेल तिथे जाऊन ती काठी थांबते आणि तिथे एक फुटभर खणल्यानंतर, हातानेच माती काढल्यानंतर कळतं की तिथे आतमध्ये नवसाचा नारळ आहे. आणि अशा प्रकारे जवळजवळ चाळीस ते पन्नास नारळ शोधण्यामध्ये देवीला यश येतं. पाच ते सहा हा एक तासाच्या कालावधीमध्ये हे नवसाचे नारळ शोधले जातात, शेरणे शोधली जातात आणि मग ही palakhi पुन्हा एकदा गोडकोड भोईवाडी मार्गे आपल्या मंदिरामध्ये येण्यासाठी निघते. चौदा तारखेला सकाळी ही palakhi सहानेवर बसणार, संध्याकाळी पुन्हा पाच वाजता निघणार आणि मंदिराला प्रदक्षिणा घालून palakhi मंदिरामध्ये प्रवेश करेल आणि मग ह्या शिमगोत्सवाची सांगता होईल.
आता आपण आहे श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी मंदिराच्या समोरच. समोर तुम्ही बघताय मंदिर, त्यानंतर ही देवी करंजेश्वरीची palakhi आहे. इकडे समोर निशाण आहे अब्दागीर आणि सोमेश्वरांची palakhi गेली आहे आणि सर्व भाविक आहेत ना इथं देवीची आरती करण्यासाठी आहे ना सगळे थांबलेले आहेत. आता आपण जाणार आहोत ते पेठ मापात palakhi सोबत. मित्रांनो आता आलोय बाजार पुलावर. बाजार पुलावर आहे ना एक नंबर माहोल गेला नाही पोरांनी, दाखवतो आता थोड्याच वेळात. खतरनाक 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 माहोल गेला आहे बघा. दरवर्षी इथं आहे ना काळोख असतो. आपण आलोय बाजार पुलावर. हा बघा.
मित्रांनो फुल धमाल मजा मस्ती सुरू आहे. आता नाचलो वगैरे आणि आता मागे ना palakhi येते, समोर तुम्हाला दिसतंय देवीचं निशाण आलंय, अब्दागीर आलंय, त्याच्या मागे आहे श्रीदेव सोमेश्वर आणि त्याच्या मागे श्रीदेवी करंजेश्वरीची palakhi. इथे आता आपण आहोत ते बाजार पुलावर. बाजार पुलावर आहे ना ही आहे पेटमापाची वेस. इथं आहे ना आरस घातला जाणार, त्यानंतर palakhi काठीवर घेतली जाणार आणि धावत पेटमापाच्या दिशेने घेतली जाणार. मित्रांनो ज्या क्षणाच्या आतुरतेने आपण वाट बघत होतो ना तोच आरस घालण्याचा कार्यक्रम इथं होतोय. समोर आलंय देवीचं निशाण आणि अब्दागीर.
जय कर्जबा रडजबा आनंदाचा क्षण उचललेला आहे. पूर्ण पेटभर तुझ्या दर्शनासाठी इथे जमलेले आहे. तुझ्या दर्शनासाठी इथे बाजारपुलावरती जमलेले आहे. काय चूक मूक झाली असेल तिकडे तिकडे रवाना कर. लावत आहे. मान्य करून घे. तिकडे चतुर्थिम्या रखवाली धर.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. हा होता आपल्या chiplun च्या शिमगोत्सवाचा म्हणजे श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेव करंजेश्वरीच्या शिमग्याचा दुसरा पार्ट. तिसऱ्या पार्टसाठी आपण चाललोय ते करंजेश्वरी आई कुठे प्रकट झाली ना ते पाहण्यासाठी. त्यानंतर आपण आतमध्ये ज्या मापात होळी लागतात त्या आहेत, डीजेवर जरा नाचूया वगैरे, आणि त्यानंतर सकाळी भद्रेचा होम कुठे लागतो ना ते बघूया. पुढचा पार्ट त्यासाठी नक्की बघा. चला भेटूया पुढच्या पार्टमध्ये.